शिंदखेडा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे भव्य असा शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात शेतकऱ्यांनी दिलेल्या प्रतिसादामुळे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल यासाठी महाविकास आघाडीच्या बैठकीत आग्रही भूमिका राहील. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटालाच सुटेल आणि पक्षाचा उमेदवार शेतकऱ्यांच्या भरघोस पाठिंब्याने निवडून येईल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी व्यक्त केला आहे. काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक मालाला हमीभाव, शेतकऱ्यांच्या उत्पादनाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध करून देणे अशा काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याने शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला होता. परंतु देशातील मोदी सरकारने शेतकऱ्यांविरोधी निर्णय घेतल्याने देशात व राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येला केंद्र आणि राज्य सरकार कारणीभूत असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार शरद पवार यांनी केला आहे. शिंदखेड्यातील SSVPS महाविद्यालयाच्या प्रांगणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते संदीप बेडसे यांनी आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी खासदार शरद पवार यांच्या हस्ते विधानसभा मतदारसंघातील 173 भजनी मंडळांना भजन साहित्य वाटप करण्यात आले. या मेळाव्यास माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, पक्षाचे निरीक्षक उमेश पाटील, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, पोपटराव सोनवणे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष कामराज निकम, ज्येष्ठ नेते आधार महारू पाटील, NC Patil, Vitthal Singh Girase, शहराध्यक्ष रणजितराजे भोसले, माजी नगराध्यक्ष जुही देशमुख, हेमलता शितोळे, जितेंद्र ठाकूर, राकेश पाटील, कैलास मराठे, डॉक्टर मनोज महाजन, कल्पना महाले, महेंद्र पाटील आदी यावेळी उपस्थित होते.
तर ठाकरे साहेबांच्या मागे लागून मंजूर करून आलो साहेब. फक्त एक झालं साहेब, एक खोके सरकारने आपलं सरकार पाडलं आणि वर्क ऑर्डर जी व्हायची होती ती त्यांच्या सरकारच्या काळात झाली साहेब. नेहमीप्रमाणे बीजेपीने गाजावाजा करत त्याचा फायदा घेतला साहेब. 33,000 कोटी आपल्या सरकारने दिले, 115 कोटी शेतकऱ्यांसाठी दिले, विविध प्रकारचे पाणंद रस्त्याचे काम दिले साहेब. काम कुठे थांबलं नाही साहेब. या मतदारसंघात आम्ही सगळे लढतोय सर, परंतु हा रावण म्हणजे इथला रावण आहे साहेब. आणि मी आज तुम्हाला सगळ्यांना आश्वासित करतो, आज आपल्या विठ्ठलाने या धर्तीवरती पाय ठेवलेला आहे साहेब. याचा अंत फक्त तुमच्या येण्यामुळेच थांबलेला होता.
मी साहेब 2019 आपण सगळ्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना विनंती केली. साहेब चाळीसगावला आले होते, पारवड्याला सभेला आले होते. तुमची इच्छा होती साहेब, पण काही कारणास्तव तुम्हाला इथपर्यंत येऊ दिलं नाही. परंतु साहेब, त्या जयकुमार रावाची वेळ भरली सर, त्याची वेळ भरलेली, कारण तुमचं आगमन या शिंदखेडा तालुक्यात झालेलं आहे. आणि मला माहिती आहे, साहेब आल्यामुळे जसं कामराज भाऊसाहेब म्हटले, साहेब दैवत आहे, साहेब जे ठरवतील ठरवतील, परंतु आपल्याला एक दिलाने लढायचे. या पक्षामध्ये गट तट चालत नाही. आमचा एकच गट, एकच तट, तो म्हणजे शरद पवार. त्याच्यावर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपली लढाई खूप मोठी आहे. साहेबांची वेळोवेळी भेटताना साहेब नेहमी सांगतात, सोपं समजू नका, ते तिथली जागा मला पाहिजे तर पाहिजे. आपल्याला सगळ्या मंचावरती सगळ्या लोकांना, येथे उपस्थित सगळ्या माय माऊलींना सगळ्या, आणि ते साहेबांचे विचार, आदर्श तुम्हा आम्हा सगळ्यांना डोळ्यासमोर घालायचे, कारण या आमदाराला आपल्याला गाडायचं येत्या काळात. साहेबांनी 2014ला आपण मला इथं उमेदवारी दिली. मी त्यापूर्वी बांधकाम मंत्र्यांकडे विशेष कार्य अधिकारी म्हणून काम करत होतो. त्या माध्यमातून बऱ्याच रस्त्यांची कामं, शेतीला जाणाऱ्या रस्त्यांची कामं, शेती जोड रस्त्यांची कामं, नाला खोली करण्याची कामं, प्रत्येकाच्या मागे ईडी, अँटी करप्शन, सीबीआय चौकशा, दडपशाही, त्यात पक्ष प्रवेश. साहेब, तेव्हा संघटना पण कोणी चालवलं नव्हतं. तुम्ही आमच्यावरती जबाबदारी दिली. 3.5 वर्ष धुळे जिल्ह्याचा ग्रामीण जिल्ह्याध्यक्ष म्हणून काम केलं साहेब. पुन्हा आपण विश्वास टाकला, नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात उमेदवारी दिली साहेब. आपण खूप प्रयत्न केले साहेब. रयतच्या मीटिंगसाठी दिलीप वळसे साहेबांना पाठवलं, सगळ्यांना कामाला लावलं, पण काही अशा गोष्टी घडल्या त्या 5900 मतांनी तिथेही पराभव झाला, मतांचं शोषण झालं. काम सोडलं नाही साहेब. 5 वर्षामध्ये 2 विधानसभा, 1 विधान परिषद, 3.5 वर्ष जिल्हाध्यक्ष पद. साहेब, मी खचलो, पैसा सगळीकडे लागतो, परंतु साहेब मी कोणाकडे विकला गेलो नाही, कोणाची टक्केवारी घेतली नाही, काही गेलो नाही साहेब. माझ्या जमीन विकली, माझा घरदार विकलं साहेब, लोकांचे देणे केले. महाविकास आघाडीचं सरकार असताना साहेब या तालुक्यामध्ये आदरणीय जलसंपदा मंत्री जयंत पाटलांच्या आशीर्वादाने या धुळे आणि नंदुरबारच्या 22 उपसा सिंचन योजना आहेत साहेब, त्या बऱ्याच वर्ष प्रलंबित होत्या. त्यांचा 115 कोटीचा सुधारित प्रशासकीय मान्यतेचा प्रस्ताव मंत्रालयात प्रलंबित होता साहेब. त्याच्यामध्ये तालुक्यातील 8 हातभार लावला. या तालुक्याला 115 कोटी मंजूर केले. आज साहेब ते काम जोरात चालू आहे. 4 उपसा सिंचन योजनांचं काम सुरू आहे सर. आणि एका दिवाळीत 5000 एकर क्षेत्र ओलिताखाली येईल. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत साहेब पाणी येणार आहे. हे फक्त आपल्यामुळे, आपल्या सरकारमुळे झालं साहेब.
पण त्याच्याकडे आजच्या सरकारचं लक्ष नाही. लोकांची फसवणूक हे करण्याच्या उद्देश काम या ठिकाणी. आणि म्हणून या रस्त्याने जायचा विचार जे तुम्ही घेतात त्याच्यावर तुमची भूमिका काय घ्यायची हे तुम्ही ठरवा. मला आनंद आहे की या ठिकाणी आलो. संदीप यांचं आणि त्यांच्या सहकार्याने मंत्रिमंडळाचा सन्मान दिला. महाराष्ट्र हा मंत्रिमंडळाचा आदर्श केला. अनेक ठिकाणी आम्ही बघा, पंढरीची वारकरी मंडळी पुन्हा थोडासा विचार न करता घरदार सोडून पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्यासाठी, चंद्रभागेचा स्नान करण्याच्यासाठी पंढरीला जातात. वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्राची मोठी शक्ती आहे आणि त्या वारकरी संप्रदाय की जो गावामध्ये या विचारातून संत वाणीतून लोकांच्यामध्ये एक वाक्यता निर्माण करतो, लोकांच्यामध्ये एक प्रकारची भावाची भावना वाढली जातो आणि ते ऐतिहासिक काम हा आमचा वारकरी मंडळाचा. मला आठवतं की पुणे जिल्ह्यामध्ये एक मोठं घराणं शेतीवाडीची कामं असताना सुद्धा मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. उत्पादन मिळायचं, संसार चालवायचा आणि समाजाला शक्ती देण्याची कामगिरी करायची, हे काम आमच्या शेतकरी राजे हातातच करत असतात. अलीकडच्या काळामध्ये राज्यकर्ते जे आहेत त्यांना शेती संबंधीची आस्था आहे. अनेक धोरणं सांगता येतील की जी धोरणं हिताची नाही. आजच्या भाषणामध्ये कांद्याचा उल्लेख आहे. कांदा हे एका दृष्टीनं दिल्या शेतकऱ्याचं पीक, सामान्य माणसाचं खाद्य. मोदी साहेबांचं सरकार झालं, तुम्ही पिकवलेला कांदा तो धुळ्या जिल्ह्यात नसते नाशिकसारखे, पुणे जिल्ह्यासारखे, सातारा जिल्ह्यासारखे त्या कांदा उत्पादकाला दोन पैसे मिळायला पाहिजे, ही त्याची मागणी. हे जिल्ह्यात शेतकऱ्यासाठी तो काही मोठा बागायतदार नाही, पण कांदा पिकवतो, त्या कांद्याला दुनियाची बाजारपेठ द्यायची असेल तर कांदा निर्यात केला पाहिजे. आणि मोदीच्या सरकारने कांद्याच्या निर्यातीला बंदी. काय घोटाळा केला कांदा उत्पादकांनी? त्यांनी कष्टाने कांद्याचं पीक घेतलं, दोन पैसे विक्री झाली, जगात सारखा जर निकाल घेतला तर त्याच्यावर बंदी. काही भागामध्ये उसाचं पीक घेतलं. आज हिंदुस्थानामध्ये 2 नंबरचं उसाचं उत्पादन तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये होतं. त्याचं महत्व साखर कर्ज 71,000 कोटीचं कर्ज हे शेतकऱ्याच्या डोक्यावर. मला आठवत आहे की विदर्भामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मला आश्चर्य वाटतं की आमचा वडील आत्महत्या करतो, कुठेतरी आमचं चुकतंय, काहीतरी कमी आहे. मी स्वतः यवतमाळला गेलो, ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या कुटुंबाला भेटलो. ती माऊली डोळ्यातून पाणी काढून सांगत होती की माझ्या मालकाने आत्महत्या केली. मी विचारलं, का केलं टेन्शन तुला? त्या माऊलीने सांगितलं की सावकाराकडे कर्ज घेतलं, कर्ज फिटलं नाही. सावकार आला, घरातली भांडी कुंडी बाहेर काढली, अमृता पंचनामा झाला आणि माझ्या मालकाला ते सहन झालं नाही. इंजिन घेतलं आणि जीव दिला. शेतकऱ्यांनी आत्महत्या का केली? तर त्याच्यावर प्रकरण करण्याची त्याची ऐपत नव्हती. आणि दिल्लीमध्ये परत गेलो, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आग्रह केला आणि 71,000 कोटी रुपयाचं शेतकऱ्याचं कर्ज माफ करून टाकलं आणि त्याला कर्जमुक्त करण्याचा विचार केला. इच्छाच नाही, पण जे कर्ज घेतात आणि त्यांना जी 14% वाटा टक्के व्याजाचा दर होता तो 6% वाढला, 4% झाला. फक्त नेहमीच परत करणं ही गरज आहे आणि कमी व्याजामध्ये कर्ज द्यायचा निकाल घेतला. निश्चय काय या ठिकाणी गुंडगिरी सुरू झाली, सत्तेचा गैरवापर सुरू झाला, खोटे खटले निर्भय लोकांच्या भराचे आणि दमदाटी करून एक प्रकारचं गुंडगिरीचं राज्य या ठिकाणी आणू शकतो, असं कृत्य या ठिकाणच्या लोकांनी केलं. आणि दुर्दैवाने ज्यांना 20-20 वर्ष आमदारकी दिली, ती आमदारकी इथल्या लोकांच्या डोक्याचा खर्च कमी करण्याच्यासाठी न वापरता ती आमदारकी लोकांचा खर्च नाही, त्याला सुरक्षा, त्याला काम आहे, यासाठी सत्तेचा गैरवापर गेले अनेक वर्ष.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.